मुंबई गोवा महामार्गावरील घोड नदीवरील कळमजे पूल अवजड वाहनांकरिता बंद. दक्षिण raigadमध्ये कोसळणाऱ्या मुसळधार पावसाचा फटका मुंबई गोवा महामार्गावरील वाहतुकीला बसतो आहे. mangaon नजीक घोड नदीवरील कळमजे पूल धोकादायक बनला असून पुराच्या पाण्यामुळे पुलाला धोका निर्माण होत असताना कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या अहवालानुसार महामार्ग अवजड वाहनांसाठी बंद करण्यात आला आहे. काल रात्री सुमारे पाच तास हा महामार्ग पूर्णपणे बंद करण्यात आला होता. पूर परिस्थितीचा विचार करता प्रवासी आणि नागरिकांनी कामाशिवाय घराबाहेर पडू नये, त्याचबरोबर सुरक्षित पर्यायी रस्त्यांचा वापर करावा असे आवाहन mangaonचे पोलीस उपविभागीय अधिकारी पुष्कराज.
करण्याची परिस्थिती आहे, काय नक्की आहे?
अ, कळमजे येथील हा जो अ, घोड नदीवरचा पूल आहे, त्या पुलाच्या अ, कटड्यापर्यंत पाणी आलेलं असल्यामुळे अ, सदर पूल जुना असल्याने तो बंद करण्याबाबत नॅशनल हायवे अथॉरिटीकडून आम्हाला पत्र आलेलं आहे. त्यानुसार परिस्थिती पाहून आम्ही हलकी वाहनं या ब्रिजवरनं जाऊ देतोय. जड वाहनं निजामपूर आणि कोलाड मार्गे आम्ही डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न चालू आहे आणि अ, या परिस्थितीवर आम्ही लक्ष ठेवून आहोत. नागरिकांना विनंती आहे की पाऊस जोरात चालू आहे, पूर परिस्थिती आहे, गरज असेल तरच घराच्या बाहेर पडा, अन्यथा आपण सुरक्षित ठिकाणी राहावं अशी आम्ही पोलीस प्रशासनाकडून विनंती करण्यात येते.